जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा. बाजारातून कोणतीही वस्तू विकत घेताना आपली फसवणूक होऊ नये म्हणून ग्राहकांनी आपले अधिकार व हक्काबाबत नेहमी जागरूक राहावे, असे प्रतिपादन जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे सचिव अतुल अळशी यांनी केले. अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाद्वारे मंगळवारी 24 डिसेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी सतीश अगडे, सहाय्यक मोटर निरीक्षक स्वप्नील कुरसुंगे, सहाय्यक जिल्हा माहिती अधिकारी कैलास गजभिये, ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष नारायण बावनकर, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे संघटक योगेश्वर सोनुले, सचिव संजीव बापट व जिल्हा ग्राहक तक्रार मंचच्या संघटिका शारदा सोनकवरे मंचवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अगडे यांनी केले. संचालन पुरवठा निरीक्षक हेमराज शहारे यांनी केले, तर आभार पुरवठा निरीक्षक कमलेश मेश्राम यांनी मानले.